अजंग-वडेल गावातील अल्पवयीन 8 वर्षाच्या मुलीच्या खुनाचा उलगडा, दोन आरोपी अटकेत. मालेगाव तालुक्यातील अजंग गावातील एका लहान मुलीचा खून झाल्याच्या घटनेने प्रचंड खळबळ उडाली होती. सदर घटनेने पंचक्रोशीत तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला होता. प्रकरणाचे गांभीर्य व संवेदनशीलता लक्षात घेत पोलिसांकडून या गुन्ह्याचा सखोल तपास सुरू होता. पोलिसांनी दोन आरोपींना अटकही केली आहे. वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या अजंग गावात 14 मेला या घटनेतील 8 वर्षाची मुलगी भाविका उर्फ रिया ज्ञानेश्वर महाले ही तिच्या राहत्या घरात एकटीच झोपलेली होती. त्याचवेळी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अपहरण केले म्हणून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 15/5/2024 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास सदर अल्पवयीन मुलीचा शोध चालू असताना तिचा मृतदेह हा गावाच्या नजीकच्या मोसम नदीतील विहिरीत मिळून आल्यावर मयतावर शासकीय रुग्णालयात धुळे येथे पोस्टमॉर्टम करण्यात आले. सदर PM रिपोर्टच्या आधारे खुनाचा प्रकार लक्षात येऊन सदर मुलीचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. यामधील मुलीचे वडील त्यांच्या पुरवणी जबाबावरून आरोपीविरुद्ध मुलीचे अपहरण करून तिचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह विहिरीत टाकून दिल्याने सदर गुन्ह्यात भादवी कलम 302, 336 अ, 201 प्रमाणे वाढीव कलमे लावण्यात आलेली होती. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण यांनी व अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, मालेगाव यांनी लागलीच गुन्ह्याचे घटनास्थळी भेट घेऊन तपास अनुषंगाने सूचना देऊन सदर गुन्ह्याचा जलद गतीने तपास व्हावा व आरोपिताचा शोध लागावा यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मालेगाव ग्रामीण यांचे देखरेखीखाली तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक, मालेगाव शहर, नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, मालेगाव ग्रामीण उपविभाग, श्रीमती ज्योती गडकरी, पोलीस निरीक्षक, कॅम्प पोलीस स्टेशन मालेगाव, श्री शिशिरकुमार देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, श्रीमती योगिता नारखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कॅम्प पोलीस ठाणे, संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, पोलीस हवालदार 936 गोरक्षनाथ संवत्सकर, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, पोलीस नाईक 2481 सुभाष चोपडा, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, म पोना 1262 योगिता काकड, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, पोलीस नाईक 1890 देविदास गोविंद, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, 11 पोलीस शिपाई 1339 दत्तात्रय माळी, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण यांचे विशेष तपास पथक स्थापन करण्यात आले होते. सदर विशेष तपास पथकाचा तपास सुरू असताना तपासातील मिळाल्या पुराव्याचे तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्हा आरोपी नामे योगेश शिवदास पटाईत, वय 35 वर्ष, राहणार अजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, निलेश उर्फ भैया रवी पवार वय 26 राहणार अजंग या दोघांनी केले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्हा आरोपितांनी शेजारी शेजारी राहत झालेल्या भांडणातून केला असल्याबद्दल आरोपी सांगत आहेत. यामधील दोन्ही आरोपितांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपितास 23/5/2024 रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड दिलेला असून सदर गुन्ह्याचा तपास श्रीमती ज्योती गडकरी, पोलीस निरीक्षक, मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन ह्या करीत आहेत.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील वरनेर खातोडी पोलीस स्टेशन हद्दीतील अजंग या गावामध्ये दिनांक 14 मेच्या रात्री म्हणजे पहाटे 1 ते 1:30च्या सुमारास 8.5 वर्षाची मुलगी घरामध्ये झोपली असताना
सदर गुन्ह्याची उकल ही माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सो व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती सो यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी तिचं अपहरण करून तिला घरातून घेऊन गेल्याची घटना घडली होती. दिनांक 15 मे रोजी गावाला लागून असलेल्या मोसम नदीच्या पात्रातील विहिरीमध्ये सदर अल्पवयीन मुलीचा मृतदेह मिळून आला. सदर प्रकरणामध्ये पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून तपास सुरू केला होता. या प्रकरणामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन विशेष तपास पथकाचे गठन केले होते. सदर प्रकरणातील अपहृत मुलीचा मृतदेह मिळाल्यानंतर सदर मुलीच्या धुळे येथील शासकीय रुग्णालयामध्ये PM report करण्यात आला. सदर अहवालामध्ये नमूद केल्यानुसार या प्रकरणातील मुलीच्या डोक्यामध्ये काहीतरी टणक वस्तूचा मार बसल्याने तिला मृत्यू आला आहे असे देखील नमूद केले होते. इतर कुठलाही गैरप्रकार झालेला नाही असे देखील प्राथमिक अहवालामध्ये नमूद आहे. सदर प्रकरणामध्ये गठीत करण्यात आलेल्या विशेष तपास पथकामध्ये महिला पोलीस निरीक्षक गडकरी मॅडम आणि इतर 8 ते 9 अंमलदार, ॲडिशनल SP Malegaon, DYSP Malegaon शहर, DYSP Malegaon ग्रामीण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सदर तपास पथकाने केलेल्या तपासामध्ये 2 आरोपीचे नावं आम्हाला निष्पन्न झालेले आहेत. या दोन्ही आरोपितांना पोलिसांनी अटक केली आहे. मालेगाव येथील कोर्टापुढे त्यांना हजर केले असता त्यांचा PCR मिळालेला आहे आणि दोन्ही आरोपितांकडे पुढील तपास चालू आहे. सदर प्रकरणामध्ये फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांचे शेजारी आहेत. शेजारी असताना त्यांच्या मुलांच्या खेळण्यावरून, शेजारपणावरून त्यांचे काही भांडणं मागच्या वर्षी 1.5 वर्षापासून चालू होते. त्या भांडणांचं पर्यवसन या गुन्हा घडण्यामध्ये झालेला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलिसांचा तपास अतिशय सतर्कतेने चालू आहे. सदर प्रकरणामधील आरोपितांविरुद्ध अजून अधिकचे पुरावे मिळवण्याचे काम चालू आहे. अशा प्रकारच्या घटनांच्या अनुषंगाने कोणीही देखील बेकायदेशीर कृत्य करू नये आणि अफवा सोशल मीडियावर पसरवू नये आणि कुठल्याही प्रकारचा शांततेचा भंग होईल असे कृत्य करू नये असे देखील आम्ही आवाहन करत आहोत. सदर गुन्ह्यामधील मयत मुलीचे वय कमी असल्यामुळे जनमानसामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाच्या भावना याच्यामध्ये व्यक्त केल्या गेल्या होत्या. परंतु पोलिसांनी अतिशय सतर्कतेने या प्रकरणामध्ये विशेष तपास पथकाच्या मदतीने अतिशय कमी वेळामध्ये दोन्ही आरोपी निष्पन्न केलेले आहेत आणि आता पुढचा तपास चालू आहे.